नांदेडमध्ये भाजपतर्फे जल्लोष केला जात आहे. विधिमंडळाच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड करण्यात आली असून या निवडीनंतर राज्यात भाजपाच्या वतीने ठिकठिकाणी जल्लोष करण्यात येत आहे. नांदेडमध्ये भाजपतर्फे फटाके फोडून आणि मिठाई वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. I T I corner येथे हा जल्लोष करण्यात आला असून यावेळी भाजपचे प्रवीण साले, संतू खंबर्डे, बाळू खोमने, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा श्रद्धा चव्हाण यांच्यासह भाजप पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी विधिमंडळाच्या गटनेतेपदी अपेक्षेप्रमाणे लोकनेते देवेंद्र फडणवीस यांची निवड झाली आहे. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. विधिमंडळाच्या सभागृहात दोन हजार एकोणीस साली केलेल्या भाषणाची खिल्ली उडवणारे उद्धव ठाकरे, शरदचंद्र पवार, संजय राऊत आणि या तमाम नेत्याला महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेने चपराक लागवली आहे. तो पुन्हा आलाय, नुसता एकटा आला नाही, तो दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदतीस जागा घेऊन तो पुन्हा आलाय. आणि तो कोण आलाय? ज्यांनी महाराष्ट्राला भयमुक्त करण्याचा निर्णय केला, ज्यांनी महाराष्ट्राला जलयुक्त करण्याचा निर्णय केला, ज्यांनी महाराष्ट्राला पायाभूत सुविधा दिल्या, ज्याला महाराष्ट्राचं विजन आहे, तो पुरोगामी महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांची परंपरा राबवणारा खरा लोकनेता महाराष्ट्राच्या जनतेने निवडला आहे. शरदचंद्र पवार, उद्धव ठाकरे, तुम्ही जातीपातीचं गलिच्छ राजकारण करून भारतीय जनता पार्टीच्या नेत्याला संपवण्याचा प्रयत्न करत होतात. तो पुन्हा आलाय. नांदेड जिल्ह्यातील नऊ विधानसभेमध्ये नऊच्या नऊ जागा महायुतीने जिंकून आम्ही देखील देवाभाऊला समर्थन शंभर टक्के दिलंय, म्हणून तो पुन्हा आलाय, तो आलाय पुन्हा.
एवढा मोठा भाजपनं जल्लोष केला आहे, पण सगळे पदाधिकारी दिसत आहेत. महानगर अध्यक्ष कुठे आहेत?
महानगर अध्यक्षांनी विधानसभेच्या निवडणुकीत बंडखोरी केल्यामुळे त्याला पक्षांनी हकालपट्टी केली. भारतीय जनता पार्टी ही व्यक्तीला मानणारी पार्टी नाही, ही विचारावर चालणारी पार्टी आहे. जो विचार घेऊन देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रामध्ये कटेंगे तो बटेंगे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे असा विचार घेऊन महाराष्ट्रातल्या तीन कोटी तेहतीस लाख मतदारांपैकी एक कोटी ऐंशी लाख मतदान घेऊन एकशे बत्तीस जागा जिंकणाऱ्या भारतीय जनता पार्टीला बंडखोराची गरज नाही, ही निष्ठावंतांची पार्टी आहे.
मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल ह्या विधानावर आमचे नेते देवेंद्रभाऊ फडणवीस हे खरंच पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर विराजमान होण्यासाठी आमच्या लाडक्या बहिणींच्या सर्वांचा शुभ आशीर्वाद घेऊन ते पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर विराजमान होणार आहे. हा अत्यंत आनंदाचा दिवस आमच्या महिलांसाठी आहे. आज स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिल्यांदा नांदेड जिल्हा हा काँग्रेस मुक्त झालेला आहे, त्याबद्दल सुद्धा आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे. आज देश एक प्रगतिशील दिशेकडे चालला आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री आणि आमचे देवाभाऊनी आम्हाला महिलांना, तमाम महिलांना लाडकी बहीण म्हणून जो सन्मान दिला, त्या सन्मानार्थच आम्ही सर्व महिलांनी कमरेला पदर खोसून मतदान प्रक्रियेमध्ये आमच्या देवाभाऊला मुख्यमंत्री होण्यासाठी अत्यंत मेहनत घेतलेली आहे आणि आमचा हा स्वप्न आज पूर्ण होत आहे. त्याच्यासाठीच पूर्ण नांदेड जिल्ह्याच्या आमच्या तमाम सर्व महिला बंध भगिनी आम्ही इथे आनंद साजरा करत आहोत. खरंच आमची दिवाळी अत्यंत आनंदात आणि एकदम अशी मजेत होत आहे. त्याबद्दल मी सर्व भारतीय जनता पार्टीच्या व सर्व मित्र पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि महाराष्ट्रातल्या तमाम मतदार बंधूंना मी धन्यवाद करते, त्यांचा आभार व्यक्त करते.